अ, युसुफ, आपण जे आहे सुशोभीकरण आणि वीज संयोजन याबद्दल काही पत्र दिलेलं आहे महापालिकेला आणि त्यामध्ये आपण ठेकेदारांवर कारवाई करण्याचं सांगितलंय, काय म्हणणं आहे याबद्दल?
नमस्कार, मी आपला मनपूर्वक आभार मानतो की आपण माझी जे तक्रार आहे शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण आपला किमती वेळ दिला. माझ्या हे म्हणणं होतं की आज दोन ते तीन वर्षापूर्वी जेव्हा इथे कोरोना काळ आला होता, कोरोना काळामुळे बरेचसे लोक बेरोजगार झाले होते, हे सर्वांना माहिती आहे. दोन ते तीन वर्ष पूर्णपणे लॉकडाऊन होता, तरी सुद्धा काही भ्रष्ट अधिकारीमुळे आपले तुम्ही बघितलं असेल की मला वाटतं की दोन हजार वीसला दोन हजार एकवीसला मला वाटतं हे दोन हजार बावीसला नगरसेवक सर्व आपल्या नगरसेवकांचा सर्व कार्यकाल समाप्त झाला होता. म्हणून हे प्रशासकीय जे होते, प्रशासकीय आयुक्त यांनी काय केलं, आपल्या मनमर्जीप्रमाणे सुशोभीकरणच्या नावाने ठाणे शहरात सुशोभीकरण व्हावे या त्याच्या नावाने आमचे जे सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कर भरतात, मालमत्ता कर आणि हे कर ते कर आम्ही करतात, आम- आम्ही भरून देतात, बरोबर आहे. आता ते आमच्या करामधून त्यांनी काय केलं, भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने काही बडे नेत्याच्या हाताखाली आ- आपल्या इशाऱ्याने त्यांनी महापालिका आयुक्त बांगर साहेब होते तत्कालीन, त्यांनी एक एक ठराव मंजूर केला प्रशासकीय अस्त्रावर. त्या ठरावमध्ये असा झाला होता, एक हजार एकशे पंधरा कोटी रुपये सुशोभीकरण जे आपले स्ट्रीट लॅम्प असतात त्याच्यावरती तोरण बांधण्यासाठी एका M M C infra infrastructure private limited जे खोपटला आहे त्याला त्यांनी हे ठेका दिला होता एकशे पंधरा करोडला आणि त्यामध्ये करारनामा सुद्धा त्यांनी केला होता, त्यामध्ये पाच वर्षाचा मेंटेनन्स देखभालीसाठी. आज लावून मला वाटतं की जास्तीत जास्त एक वर्ष पण नाही झाला होता. अ, त्या एक वर्षानंतर त्यांनी तोरण लावला होता ते पूर्णपणे बंद झाला, काही तुटले काही फुटले तरी त्यांनी मेंटेन केला होता. जेव्हा यांच्या लक्षात आला, महानगरपालिकेच्या लक्षात आला, तेव्हा महानगरपालिकेने त्याला पहिला लेटर पाच छे दोन हजार तेवीस रोजी दिलं आणि त्यांनी सांगितलं की बाबा हा प- असा आम्हाला आमच्याकडे तक्रार प्राप्त होत आहे तरी आपण याच्यावरती लक्ष द्यावं. त्यांनी काही लक्ष दिलं नाही म्हणून त्यांनी रिमाइंडर काढलं महापालिका आपल्या महापालिकेने विद्युत विभागाने रिमाइंडर काढलं, दोन तीन वेळा काढलं. शेवटचं पत्र आहे ए- विद्युत विभागाने त्याला दिलं सोळा छे दोन हजार तेवीस रोजी आणि तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजी पत्र दिलं आणि तरी सुद्धा त्यांनी जे ठेकेदारांनी कोणतेही देखभाल केलं नाही किंवा दुरुस्ती केलं नाही, सर्व बंद पडलेलं आहे. आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार की पूर्णपणे विद्युत जे क- आपला हे आपल्या स्ट्रीट लॅम्पवरती जे आपला खांबा होता स्ट्रीट लाईट त्याच्यावरती तोरण होतं, त्याच्यासाठी एकशे पंधरा करोड आमचे पैसे गेलेले आहे. आमचे पैसे त्यांनी दिलं आणि एकशे पंधरा करोड मध्ये त्यांनी पाच वर्ष देखभाल करी आहे, तरी सुद्धा त्यांनी एक वर्ष पण नाही केलं. एक वर्ष पण एक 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 वर्षामध्ये ते बंद झाले पूर्णपणे.
त्यानंतर आम- आता तुम्ही बघा, आम्ही पंधरा जानेवारीला पत्र दिलं, पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस ला. आमची आमच्या पत्रानंतर तरी सुद्धा त्यांनी एक रिमाइंडर काढला आणि त्या ठेकेदाराला सांगितलं की आपण याच्यावर कारवाई करावी. आणि आमची मागणी होती त्या ठेकेदाराचा जे पैसे थांबवा आणि ते त्याला ब्लॅक लिस्टेड करा, अशी आमची मागणी होती. तरी सुद्धा आजपर्यंत त्यांनी त्या लोकांनी त्या ठेकेदारांनी एक पण स्ट्रीट लॅम्प दुरुस्त केला नाही. आता हे मुंब्राचं पण आले आणि ठाणे शहराचं पण असंच आलं आहे. पूर्णपणे ते सुशोभीकरणच्या नावाने जे एकशे पंधरा कोटी केले होते ते पूर्णपणे भ्रष्ट अधिकाऱ्यांनी आणि ठेकेदार मस्त आहे, त्याचे ते पैसे कमा. आता तुम्ही तुम्ही बघितलं असेल, आता ते भिंतवर रंग वगैरे एकशे दोन कोटी रुपयाची तरतूद केली, ते दिलं पण काय फायदा झाला? जर आता मुंब्रा शहरामध्ये, मुंब्रा शहर आणि इतर बाकी शहरामध्ये, मुंब्रा खास करून मुंब्रामध्ये आमचे आमच्या मुलांना खेळण्यासाठी उद्यान नाहीये, मैदान नाहीये, ते द्यायचा होता त्यांनी दिलं नाहीये. आणि बाथरूम द्यायचा होता, बाथरूम पण बाथरूम पण दिलं तर चार, आणि ते पण एक बाथरूम सतरा लाख रुपयाचा, चार बाथरूम लावलेले, चार मध्ये दोन तर आता बंदच आहे, रेती बंदचा बंद आहे आणि इकडे हे आपला काय म्हणतात एम एम ला बंद आहे. आणि दोन फक्त आमच्या आंदोलनामुळे ते एक मे कंपनी चालू झाला आणि मित्तलला चालू झाला, बाकी दोन का बंद आहे? ऐंशी लाख रुपये गेले, ऐंशी लाख रुपये. हे काय करता तुम्ही? कशाला तुम्ही गरीब लोकांचे पैसे खातात आणि भ्रष्ट करून?
म्हणजे महापालिकेमध्ये भ्रष्ट होत आहे आणि काही कारवाई होत नाही असं आपलं म्हणणं आहे. तर आपल्या आयुक्तांना काय अ, सांगणं आहे त्याबद्दल?
आता तुम्ही बघितलं असेल, आपले जे निरंजन डावखरे होते, निरंजन डावखरेंनी पण एक मुद्दा घेतला होता, आपला नितेश राणे पण एक मुद्दा घेतला होता की बाबा हे कोरोना काळात ज्यांनी हे हात पोसायला स्पीडचा बाहेर होता बाराशे, आपला कुठे एकशे दोन रुपये, आपल्या एकशे वीस रुपये होता, त्यांनी बाराशे भावनी ते घेतलं होता, सॅनिटायझर सॅनिटायझर घेतला होता. मग त्याच्यावरती चौकशी आली, त्याच्यानंतर काय कोणाला माहित पडलं? काय काहीच नाही माहित पडलं. ते फक्त विधानसभेचा मुद्दा उप- उप- उपस्थित केला त्या आमदारांनी, आणि आमदारचा काय काय झाला काय नाही माहिती. ते ते प्रश्न पूर्णपणे असंच प्रलंबित आहे काय नाहीये, ते मार्गी लागला का नाही लागला, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई झाली का, हे कोणालाच माहित नाहीये. आता माझी आयुक्त साहेबांना एकच विनंती आहे, आयुक्त साहेब जर आपण त्या पाच वर्षासाठी त्यांना ज्यांना देखभालसाठी दिलं होतं तोरणसाठी, त्यांनी सुशोभीकरण आणि तुमच्या पत्रानंतर त्यांनी काय दुरुस्ती केलं नाहीये, मग त्याच्या आपण जे आपली आपल्याकडे जे रक्कम बाकी आहे ते थांबवा आणि त्याला ब्लॅक ब्लॅक लिस्ट करावा, अशी माझी विनंती आहे. आणि नव्याने परत तुम्ही त्यांच्याकडूनच हे काम करून घ्यावा, माझी एवढी विनंती आहे.